आमचा हिंदू जनाक्रोश मोर्चा आहे. अकोल्यामध्ये ज्या काही घटना हल्लीच्या महिन्यामध्ये घडल्या आहेत, टिपू सुलतानचं उदारीकरण आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला बसवण्याचा काही जिहाद्यांचा विरोध, या सगळ्याविरुद्ध तिकडच्या हिंदू समाजाच्या मनात फार आक्रोश आहे, अस्वस्थपणा आहे. म्हणून हिंदू समाजाला जागृत करण्यासाठी, ताकद देण्यासाठी आज सगळे हिंदुत्ववादी संघटना मिळून तिथे मोर्चा काढतायत आणि त्या मोर्चाला सहभागी होण्यासाठी मी चाललो आहे.
नाझीम मुल्ला म्हणाले की मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण मिळायला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. एकीकडे आरक्षणाचा प्रश्न राज्यभर सध्या असा पेटलेला असताना.
मुस्लिम समाजाला किंवा कुठल्याही धर्माच्या आधारे आरक्षण मिळू शकत नाही, हे सरळ स्पष्ट कोर्टाने करून दिलेलं आहे. मुस्लिम समाजामध्ये असलेल्या ज्या असंख्य जाती आहेत त्या जातीला अभ्यास करून अगर कोणी आरक्षण मागितलं तर शक्य आहे, नाहीतर मुस्लिम धर्म म्हणून किंवा मुस्लिम ह्या नावाने आरक्षण मिळू शकत नाही, हे सरळ स्पष्ट आहे. कोणीही अशा पद्धतीच्या चुकीच्या मागण्या करू नका, कारण का अशा पद्धतीच्या मागण्याचा दखल आमचं सरकार घेणार नाही, एवढं सरळ स्पष्ट आहे. आणि ही भूमिका आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण सभागृहामध्ये मांडलेली आहे. म्हणून उगाच कोणाचं लांगून चालन करण्यासाठी अशा पद्धतीच्या मागण्या करू नका, कारण का मुस्लिम धर्म या नावाने आरक्षण मिळू शकत नाही.
दादा, Sanjay Raut आज म्हणाले की मुख्यमंत्री म्हणतात आहे की उद्धव ठाकरेंसोबत अमित शहांची बंददार चर्चा झाली नाही, मात्र मी त्या ठिकाणी उपस्थित होतो असं त्यांनी सांगितलं आणि चर्चा झाली नाही तर मग अमित शहा आले कशाला होते मातोश्रीवर, असा प्रश्न त्यांनी
उद्धव ठाकरे नावाचा ह्यापेक्षा मोठा खोटारडा माणूस आज महाराष्ट्रामध्ये नाही आहे, हे सगळी जनता ओळखते. आज विश्वासार्हतेची अगर तुलना तुम्ही कराल तर आदरणीय अमित शहाजींची विश्वासार्हता ही फार मोठी आहे. दिलेला शब्द पाळणं हे आदरणीय अमित शहाजींच्या आत्तापर्यंत इतिहास राहिलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेसारखा खोटारडा माणूस, म्हणून <coughs> संजय राजाराम राऊत कितीही म्हणत असेल की मातोश्रीमध्ये बैठक झाली, हा स्वतः तिथे होता का? नव्हता. कारण का तिथे जे जे होते त्या सगळ्या जणांनी सांगितलं असा कुठलाही शब्द दिलेला नाही. वारंवार अमित शहाजी असतील, देवेंद्र फडणवीसजी असतील, सगळ्यांनी सांगितलं शब्द दिलेला नाही. म्हणून उगाच नाक रगडत शेमड्या मुलांसारखं रडण्याचा काय आता अर्थच राहिलेला नाही आहे. म्हणून अशा कुठलाही शब्द दिलेला नाही. आणि संजय राजाराम राऊतचा महाराष्ट्र सोडा, त्याच्या घरातले आले तरी त्याच्या शब्दाला किंमत देतात का, हा फार मोठा प्रश्न आहे.